जालन्यातील बीडप्रमाणे आका झालाय जालन्यातील एका रहिवाशीची खासदार सुप्रिया सुळेकडे तक्रार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील बीडप्रमाणे आका झालाय अशी तक्रार जालन्यातील एका रहिवाशाने खासदार सुप्रिया सुळेकडे केली आहे मुंबई येथील यशवंतराज चव्हाण सेंटर येथे दिव्यांग सक्षमीकरण राज्यस्तरीय परिषदेत बोलताना सुळे यांनी याची माहिती दिली आहे चालण्यात तर बीड सारखी परिस्थिती झाली असेल तर याचा अर्थ काय काढायचा असा सवालही सुप्रिया सुळे यांनी यावेळी बोलताना उपस्थित केला आहे महाराष्ट्र म्हणजे एक्सप्लोरेशन अशी महाराष्ट्राशी दुर्दैवाने ओळख झाली असल्याचे सुळे म्हणाले जर पैसे आहे पण शेवटच्या माणसापर्यंत पोहचत नाही तर हे अंतर कमी करण्यासाठी प्रयत्न प्रतिपादन यांनी कार्यक्रमात उपस्थितांना मार्गदर्शन करताना केलं आहे मी मला मदत हवी आहे म्हटलं का नाही माझी अवधा आणि बीड सारखी केस आहे आणि इथे पण एक आका झालाय त्याचा जरा आवरा मी काय करू आता तुम्ही विचार करा महाराष्ट्रामध्ये असं जर बोललं जात असेल की जालन्यामध्ये बीडसारखी परिस्थिती आहे सारखी परिस्थिती म्हणजे अर्थ काय काढायचा आम्ही म्हणजे एक्स्टॉर्शन हे कल्चर झालंय महाराष्ट्राचं पण जर एक्स्ट्रॉर्शनवर जर तो माणूस मला बोलत असेल तर अशा सारख्या सुसंस्कृत म्हणजे आपण आजकाल महाराष्ट्र म्हणजे एक्स्टॉर्शन असंच दुर्दैवानं आपलं इंग झालं त्यांनी दुसरं उदाहरण नाही दिलं मला त्यांनी मला बीडचंच उदाहरण दिलं हे किती दुर्दैवी आणि ह्याचंही आत्मचिंतन आपण प्रशासन म्हणून केलं पाहिजे की आजच्या ह्या तुमच्या दिवसभराच्या चर्चेमध्ये की ही गॅप कुठे आहे जर पैसे आहेत आणि शेवटच्या माणसाला ते इम्प्लिमेंट होत नाही तर ही गॅप स्ट्रेंथन करण्यासाठी काय आपल्याला करावं लागेल ही ला करा। चर्चा मला तरी पॉलिसी मेकर म्हणून तुमच्याकडून अपेक्षित पुस्तकं आपण काढू सपोर्ट सिस्टम आपण करू यंत्रणा सगळी आपण पण खरंच हे पुस्तक काढणं हे तुमचं काम आहे का सरकारचं काम एक हा प्रश्न मजा मना तुम्हें सगले जी आर एकत्र आई एम वेरी ग्रेटफुल टू यू अबाउट दैट बट इज दिस पार्ट ऑफ योर जॉब और इज टू बी डन द गवर्नमेंट